मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. बातमी येत आहे भाजपच्या गोटातून. ऐन महापालिका निवडणुकापूर्वीच आता भाजपला राज्यामध्ये मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. मोठ्या सहकाऱ्यांनी आणि मोठ्या नेत्यांनी आता भाजपची साथ सोडत शिवसेनेत त्यांनी जाहीर पक्षप्रवेश केला आहे. सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर mMarathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. राज्यात येत्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा रणसंग्राम रंगणार आहेत. जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि पंचायत समिती सभापती पदाच्या आरक्षणाची घोषणा झाल्यानंतर राजकीय हालचालींना अधिक वेग आला आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपला मीरा भाईंदरमध्ये मोठा धक्का बसला आहे. भाजप कामगार मोर्चाचे प्रदेश सचिव आणि नितेश राणे यांचे निकटवर्गीय मानले जाणारे मनोज राणे यांनी पक्षाला रामराम ठोकला आहे. त्यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यासह शिवसेनेत पक्षप्रवेश केला. प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत झालेल्या या पक्षप्रवेशामुळे मीरा भाईंदरमध्ये शिवसेनेची ताकद लक्षणीय वाढल्याचं बोलले जात आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका महायुती म्हणूनच लढल्या जातील असे वरिष्ठ नेत्यांनी जरी सांगितलं असलं तरी देखील भाजपसारख्या घटक पक्षातील नेते शिवसेनेत प्रवेश करत असल्यामुळे अंतर्गत समीकरणावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.